सध्या पावसाळ्यामुळे राज्यभरात अनेक ठिकाणी रस्त्यांची दुरवस्था झाल्याचे चित्र समोर येत आहे. असाच एक धक्कादायक प्रकार amravati जिल्ह्यातील कुरूम ते मधापुरी मार्गावरून समोर येत आहे. या मार्गावरील मोठे खड्डे आणि पाण्यामुळे रस्ता पूर्णपणे वाहून गेल्याने इथल्या नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. या समस्येकडे प्रशासनाचे दुर्लक्ष का होत आहे, यावर अधिक माहिती जाणून घेऊया.
amravati जिल्ह्यातील कुरूम रेल्वे स्टेशन ते मधापुरी हा मार्ग दुरावस्थेमुळे चर्चेत आहे. हा रस्ता केवळ गावातील लोकांसाठीच नाही, तर विद्यार्थी, शेतकरी आणि रेल्वे कर्मचाऱ्यांसाठीही एक महत्त्वाचा दुवा आहे. मात्र पावसाळ्यामुळे या रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत आणि शेतातील पाणी थेट रस्त्यावर आल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. आपण बघितले की रस्त्यावर चिखल आणि पाण्याचे साम्राज्य पसरले आहे. ज्येष्ठ नागरिकांना या चिखलातून चालणे जवळजवळ अशक्य झाले आहे. अनेक वाहने या खड्ड्यांमध्ये अडकत आहेत, ज्यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली आहे की नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. स्थानिक प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोपही नागरिक करीत आहेत. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी जोर धरत आहे. विशेष म्हणजे कुरूम रेल्वे स्टेशन प्रशासनानेही या समस्येबद्दल मधापुरीच्या ग्रामसेवकांना निवेदन देण्याची माहिती समोर आली आहे. आता यावर प्रशासन कधी लक्ष देणार आणि नागरिकांना या त्रासातून कधी मुक्ती मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.